नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट नागपूर खंडपीठ यामध्ये क्लर्क या पदाची भरती निघालेली होती, तर याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, खंडपीठ नागपूर या अंतर्गत लिपिक या पदासाठी भरती निघालेली होती आणि याची एकूण जागा होत्या पंचेचाळीस हे सिलेक्शन लिस्टसाठी आणि अकरा हे वेटिंग लिस्टसाठी, कोणी पंचावन्न जागेची भरती निघालेली होती. तर आता जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर याची पात्र यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, आता याची जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे त्याची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि जर तुमचं नाव लिस्टमध्ये असेल तर तुमच्यासाठी पुढील प्रक्रिया काय असणार आहे तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, यामध्ये एकूण दोन लिस्ट लावण्यात आलेलं आहे, लिस्ट ए आणि लिस्ट बी. दोन्ही जर लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला एकवीस सप्टेंबरपर्यंत आपले डॉक्युमेंट पाठवायचे आहे, ते पण स्पीड पोस्टने. पूर्ण जे डॉक्युमेंट आहे ते सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे. एकवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, Registrar High Court of Bombay Nagpur bench Civil Line Nagpur या पत्त्यावर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट पाठवायचे आहे, ते पण स्पीड पोस्टने. सर्वात अगोदर जे आहे ते लिस्ट एवाले विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट चेक केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्यांना नाव लिस्ट एमध्ये आहे त्यांच्या अगोदर डॉक्युमेंट चेक केल्या जाणार आहे. तर लिस्ट एमध्ये काही विद्यार्थी डिस्क्वालिफाय झाले तर लिस्ट बी या ठिकाणी चेक केला जाणार आहे, पण सर्वात अगोदर लिस्ट ए या ठिकाणी चेक केल्या जाणार आहे. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहे. तर print out of the online application with registration number, तर तुम्हाला जो ऑनलाईन अर्ज भरलेला होता त्याची प्रिंटआउट पाठवायची आहे, ठीक, त्यावर रजिस्ट्रेशन नंबर असणे गरजेचं आहे. तर नंबर दोन, टी सी किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा दहावीचं बोर्ड, तीनपैकी तुम्ही एक कुठलंही सर्टिफिकेट पाठवू शकता. टी सी पण पाठवू शकता किंवा दहावीचं बोर्ड पाठवू शकता किंवा जन्म दाखला पाठवू शकता. नंबर तीन, या ठिकाणी तुम्हाला मार्कशीट पाठवायची आहे. Passing certificate of education qualification of S S C, H S C, graduation, post graduation, law graduation, जे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना नमूद केलेले होते ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला पाठवायचे आहे. ठीक आहे, झेरॉक्स प्रती पाठवायचे आहे. Grade C G P A, S G P A जर असेल ते पण तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे आहे. ठीक आहे, संपूर्ण डॉक्युमेंट, संपूर्ण मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी पाठवणे गरजेचं आहे. ग्रॅज्युएशनचे, दहावीचे, बारावीचे, ग्रॅज्युएशनचे, पोस्ट ग्रॅज्युएटचे. नंबर चार, या ठिकाणी तुम्हाला फोर्टी वर्ड पर मिनिट्स, लक्षात ठेवायचं, चाळीस स्पीड असलेलं इंग्लिश टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला पाठवायचे आहे. ठीक आहे, टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी मागितलेलं आहे. नंबर पाच, a certificate of computer proficiency, म्हणजे तुम्हाला कॉम्प्युटर चालवता येते याबाबत एक सर्टिफिकेट तुम्हाला पाठवावं लागेल, म्हणजे M S C I T वगैरे सर्टिफिकेट असेल ते तुम्ही पाठवू शकता. सहामध्ये तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, सातमध्ये तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट, आठमध्ये तुम्हाला जर तुमच्या नावामध्ये काही बदल असेल तर सर्टिफिकेट पाठवायचं आहे. नऊमध्ये तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. तर दहा नंबरमध्ये तुम्हाला दोन कॅरेक्टर सर्टिफिकेट या ठिकाणी पाठवायचे आहे. तुम्ही ऑनलाईन भरताना त्या दोन व्यक्तीचे नावं टाकलेले होते, त्याचे सर्टिफिकेट तुम्हाला आता पाठवावं लागेल. ठीक आहे, दोन व्यक्तीपासून घेतलेले कॅरेक्टर सर्टिफिकेट पाठवायचे. तर चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र म्हणतात, हे तुम्हाला दोन पाठवावं लागेल. फॉर्म बी दिलेला आहे, तो तुम्हाला डाउनलोड करून साईटवरून पाठवावा लागेल. ठीक आहे, नंतर अकरामध्ये जे विद्यार्थी गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्यांना डिपार्टमेंटकडून परमिशन सर्टिफिकेट पाठवावं लागेल. फक्त जे वि लोक गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्यांच्यासाठी नाहरकत प्रमाणपत्र लागेल. नंबर बारामध्ये जे तुम्ही एस बी आय कलेक्टद्वारे फी भरलेली होती दोनशे रुपयाची, त्याची पावती तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. आणि तेरामध्ये दोन पासपोर्ट साईजचे फोटोग्राफ पण पाठवावा लागेल, कलर फोटो तुम्हाला पाठवायचे आहे. तर इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन अर्जाचे प्रिंटसोबत जोडून पाठवायचे आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही पाठवाल application for the post of clerk, ठीक आहे, आणि संपूर्ण डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची आणि संपूर्ण डॉक्युमेंट एका पॉकेटमध्ये टाकून स्पीड पोस्टने पाठवायचे आहे. एकवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर बघा मित्रांनो, लिस्ट ए, लिस्ट एमध्ये बघा किती विद्यार्थ्याची नावं दिलेली आहेत. तर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन I D number दिलेला आहे, तुमचं नाव, वडिलाचं नाव, आडनाव आणि तुमचा जिल्हा. ठीक आहे, लिस्ट ए आणि लिस्ट बी लावलेली आहे. हे दोन्ही लिस्ट तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. जर लिस्ट ए किंवा लिस्ट बीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट ते पाठवायचे आहे. आपण जे डॉक्युमेंट पाहिलेले आहे, लिस्ट पाहिलेली आहे, हे तुम्हाला पाठवावी लागेल. एकवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर बघा मित्रांनो, लिस्ट एमध्ये चारशे पन्नास विद्यार्थ्याची नावं आलेले आहे आणि लिस्ट बी या ठिकाणी लावलेली आहे आणि लिस्ट बीमध्ये तीनशे विद्यार्थ्याची नावं आहे. तर एकूण साडेसातशे विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर मित्रांनो, जर तुमचं नाव या दोन लिस्टमध्ये नसेल तर एखादी लिस्ट आणखी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे, कारण ड्रायव्हरच्या तीन लिस्ट लागलेल्या होत्या, तुमची पण या ठिकाणी तीन लिस्ट लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, लिस्ट लागली की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ठीक आहे मित्रांनो, जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला एकवीस सप्टेंबरपर्यंत या पत्त्यावर आपले डॉक्युमेंट, ऑनलाईन अर्जाची प्रिंट सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहे. दोन फोटो पण एक्स्ट्रा कलर पाठवायचे. संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन किंवा ही जी वेबसाईट दिलेली आहे त्या साईटवरून पण तुम्ही आपली पी डी एफ डाउनलोड करू शकता. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.